नगरपालिकेच्या नावानं, नगरपालिकेच्या नावानं, नगरपालिकेचा कारभार, नगरपालिकेच्या नावानं वाजवू, नगरपालिकेच्या नावानं वाजवू, नगरपालिकेच्या नावानं वाजवू. वाजवू नगरपालिकेच्या नावानं वाजवू, वाजवू नगरपालिका. जनतेच्या पैशावर, जनतेच्या पैशावर नगरपालिकेच्या नावानं, जनतेच्या पैशावर, नगरपालिकेच्या नावानं वाजवू, नगरपालिकेच्या नावानं वाजव, वाजवू नगरपालिकेच्या नावानं वाजव. वाजव नगरपालिकेच्या नावानं वाजव, वाजव नगरपालिकेच्या नावानं वाजव. नगरपालिकेच्या नावानं, नगरपालिकेच्या नावानं वाजव, नगरपालिकेच्या नावानं वाजव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
2019-20ला लोकशाही अण्णाभाऊ साठे सुधार वस्ती योजनेअंतर्गत एक रस्ता झाला होता, नॅशनल हायवे 211 ते कसबे घर, पण हा कागदावरच आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांची सगळी माहिती काढल्यावर कळालं की हा कागदावरच आहे. त्याच्यानंतर नंतर 20-21ला परत तिथंच मंजुरी घेण्यात आली. फक्त एवढं केलं की दुसरे 211 नॅशनल हायवे टू भालेराव घर केले, कसबेमध्ये ठेवला होता, ती पलकडलं घर घेतले आणि दोन्ही कामाचं ते उचललेलं आहे, बिल दोन्ही कामाचं उचललेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना पाठीमागं वारंवार वारंवार कटाळा कटाळा आला अक्षरशः त्या मॅडमला पण सांगून आणि कलेक्टर साहेबाला पण सांगून. कलेक्टर ऑफिसचे जेवढे काही त्यांना लेटर निघालेत त्या सर्व लेटरला नगरपालिका सीओ मॅडमनी कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे. आमचा अर्ज असताना सुद्धा चौकशी करा म्हणून, तरी सुद्धा नंतरच्या कामाचं बिल त्यांनी दिलेलं आहे.
ह्याच्यामुळं कंटाळून कंटाळून हा पोतराज मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की कलेक्टर साहेबांनी ह्या दोन्ही रस्त्याची चौकशी करावी आणि जे काही ह्याच्यामध्ये दोषी आहेत, कंस्ट्रक्शन असतील, अधिकारी असतील, आजी माजी, ह्यांच्यावर भ्रष्टाचार व अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करावा, एवढीच मागणी आहे. आणि याच्यानंतर ह्यांनी जर केलं नाही 20-25 दिवसात, ह्याच्यापेक्षा अति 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 उग्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी फक्त आणि फक्त आणि कलेक्टर साहेबाची राहील. आता.